तर जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मागच्या अनेक दिवसापासून सांगत आहो की नागपूरच्या संविधान चौक येथे महाबोधी महाविहार यासाठी मुक्ती आंदोलनासाठी मागच्या एक महिन्यापासून बौद्ध भिक्षू लोक आंदोलन करत आहेत. ह्याच काल त्यांच्या आंदोलनाला एकतीस दिवस पूर्ण झाले आणि नागपूरचे पूर्व पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत हे काल तिथे आले आणि त्यांनी तिथे एक अ, अभिवादनपर असं भाषण केलेलं आहे. त्यांचं ते वक्तव्य, त्यांचं ते विधान जरा तुम्ही बघा, त्यानंतर आपण याची चर्चा करूया.
बुद्ध. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आजच्या या संविधान चौक परिसरामध्ये आयोजित महाबोधी महाविहार मुक्त हो व दीक्षाभूमी सौंदर्यीकरण विनाविलंब सुरू करो अशी मागणी घेऊन या ठिकाणी जे धरणे आंदोलन कित्येक दिवसापासून या ठिकाणी सुरू आहे, तीस जुलैपासून सुरू आहे, एक, एक महिना एक जुलैपासून सुरू आहे, त्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आणि त्याचं समारोप करण्यासाठी आज मी आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मला आज सकाळी माझ्याकडे डॉक्टर सुचित बागडे साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की भाऊ, संविधान चौकामध्ये बरीच दिवसापासून आंदोलन सुरू आहे आणि बहुतेक आज त्याचा समारोप होईल, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे. तर मी त्यांना निरोप दिला की दुपारनंतर मला वेळ आहे, तुम्ही स्वतः या आणि आपण मिळून या ठिकाणी जाऊ. आणि त्यांनी मला, ते आलेत आणि मला घेऊन या ठिकाणी आलेत, त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा मनपूर्वक ऋणी आहे. मित्र हो, मी अनेकांची भाषणं या ठिकाणी अगदी शांतपणे आणि विचारपूर्वक या ठिकाणी ऐकली आहे. अनेक मान्यवर, विचारवंत, प्रज्ञावंत, बुद्धिवंत आंदोलनकर्ते आज या ठिकाणी आहेत, मी त्यांचं नाव घेणार नाही.
परंतु या आजच्या या भाषणांमध्ये प्रकर्षानं सुरुवातीला दोन मुद्दे सुरू होते, शेवट शेवट होता होता आणखी दोन मुद्दे या ठिकाणी ऍड झाले. तर पहिले जे शेवट शेवटच्या वेळेला जे दोन मुद्दे ऍड झाले त्याबद्दल मी बोलेन. या ठिकाणी आदरणीय कुलदीप रामटेके साहेबांनी सांगितलं की आंदोलनाची धुरा आता महिलांच्या खांद्यावर दिली पाहिजे आणि त्यावर भाष्य करताना काही लोकांनी थोडंसं पुरुषांना वाटतं हे नाही, परंतु वो तो मर्दानी थी झांसी वाली राणी थी, हा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि आजच्या या इतिहासाला साक्षी ठेवूनच जर आपण जर विचार केला तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती केली त्या क्रांतीमध्ये दोन महिलांचा सहभाग सुद्धा त्या ठिकाणी होता. त्यामुळं बाबासाहेबांनी ती क्रांती घडवली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. एक रमाई आणि दुसरी माईसाहेब. आणि तिसरा मुद्दा त्याच्यातला असा की अलीकडच्या काळामध्ये जी आंदोलनं झाली, मग ते अंबाझरी येथील सांस्कृतिक भवनाचं आंदोलन असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकल सायन्सेस इन्स्टिट्यूटचं आंदोलन असो किंवा आताच जे महाबोधी आंदोलन या ठिकाणी सुरू आहे ते असो, जर आपण खोलवर डोकावून पाहिलं तर हे आंदोलनाची सफलता ही तुम्ही काही म्हणा, पुरुषांना वाईट वाटो अथवा काही असो, ही महिलांमुळे घडलेली आहे हे सुद्धा नाकारता येत नाही. आणि चौथी बाब अशी आहे की दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, त्यामध्ये विधानसभेची जी निवडणूक आपल्या महाराष्ट्रात झाली ती लाडक्या बहिणींमुळे झाली ना. त्यामुळं तुम्ही आता तुम्ही ते काही म्हणा तिकडं, ठीक आहे, काही पुरुषांच्या खिशामध्ये काही पैसे आले त्यावर थोडस खळखळ आहे, परंतु ज्याला इतिहास माहिती आहे तो इतिहास घडवू शकतो असं बाबासाहेब म्हणाले. परंतु होतं काय की जो कधी वर्गणी देत नाही तो मात्र तुमच्या आंदोलनाच्या अकाउंटचा हिशोब विचारत असतो.
तर असे अनेक दाखले या ठिकाणी आहेत, असं मी त्याच्यात खोलात जाणार नाही. जनसुरक्षा कायद्यावर या ठिकाणी मत मांडण्यात आलं आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली नाही आणि कमी पडलेत असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. यात फारसं तथ्य नाही, कारण विरोधी पक्ष मुळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये फक्त चौवेचाळीस पंचेचाळीस एवढाच आहे आणि म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट तथ्यही आहे, तथ्य नाही आहे. जे लोक त्या सिलेक्ट कमिटीमध्ये होते, तुम्हाला माहिती आहे सिलेक्ट कमिटी कशी असते, त्या सिलेक्ट.
तर अशा पद्धतीने डॉक्टर नितीन राऊत यांनी खूप छान पद्धतीने आपलं वक्तव्य ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या वक्तव्याला, ह्या त्यांच्या ह्या भेटीला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट्स बॉक्स नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या स्वतंत्र पत्रकारितेला मनोबल द्या. जय भीम, नमो बुद्धाय.